Bhojan Bhramantiमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून होणार आहे मार्गशीर्ष महिना चालू. त्यासाठी आपण कलशासाठी साडी बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे कापड, सहा इंच कापड आहे उंचीला आणि लांबीला आपल्या आवडीप्रमाणे शिव घ्यायचा आहे आणि उंचीला पण तुमच्या आवडीप्रमाणे. माझा कलश छो पाच इंचाचाच होता म्हणून मी सहा इंच कापड घेतलेला आहे आणि हे ओढणीसाठी चार इंच कापड घेतलेलं आहे आणि लांबीला तुम्ही बघायचं आहे, तुमच्या अंदाजानुसार कापड घेऊ शकता तुम्ही. तर ह्या कापडला खालून फोल्ड करून घ्यायचं आहे, छोटीशी पट्टी वाळायची आहे याला आणि खालून फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वरच्या साईडने आपल्याला एक एक इंचाच्या चुन्या द्यायच्या आहे. दोघं साईडने पण कवर करून घ्यायचं आहे आपल्याला, फोल्ड करून घ्यायचं आहे दोघं साईडने. आणि आता चमचच्या साहाय्याने किंवा स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने एक एक इंचाच्या चुन्या घ्यायच्या आहेत. अगदी घरच्या घरी छान साडी बनते ही. असं विकत घ्यायला गेलं मार्केटमध्ये तर दीड ते दोनशे रुपये लागतात ह्या साडीला. तर त्याच्यापेक्षा तुमच्याकडे कटपीसचे तुकडे असतील किंवा कशा ब्लाऊज पीसचा कापड उरलेला असेल त्याचंही शिवू शकता तुम्ही. या पद्धतीने आपण चुन्या घेतलेल्या आहेत. त्याला नॉट बनवण्यासाठी मी एक इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे, त्याचा सेंटर घेतलेला आहे, दोघांचा चुना घेतलेला आहे, त्या कापडचा पण सेंटर घ्यायचा आहे आणि पट्टीचाही सेंटर घ्यायचा आहे. मी सेंटरला ही जॉईंट करून घेतली आणि फिनिशिंगसाठी वरचे धागे दोरे सगळे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जसे आपण नॉट बनवतो ना तर तसंही नॉट बनवून घ्यायचे आहे बांधण्यासाठी. अगदी दहा मिनिटात ही कलशाची साडी तयार होते. या पद्धतीने आपल्याला पूर्ण नॉट तयार करून घेतलेली आहे मी. त्याला छान दिसावं म्हणून मी लटकन टाईप आपलं लावणार आहे नॉटला. तर चौकोनी कापड घेतलेला आहे, त्याचे लटकन बनवून घेतलेले आहे मी छोटे छोटे. आणि वरच्या भागाला पण जो ओढणीचा भाग आहे त्याला पण आपण चौ साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि ह्या साडीला तुमच्याकडे घरामध्ये जी लेस असेल ती गोल्डन कलरची, ही माझ्याकडे एक साईडने मोती होते त्या लेसला, ती लेस लावून घेते आहे, म्हणजे अजून आपली साडी छान दिसेल. खालच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे आपल्याला.
लेस आपली लावली गेलेली आहे. बघा लगेच गेटअप आला त्या साडीला. तसंच आपण वरच्या ओढणीला पण दोघं साईडने लेस लावून घेणार आहोत. आपली ओढणीला पण लेस लावून झालेली आहे. बघू शकतात किती छान दिसते आहे. अगदी मोजून दहा मिनिटं लागले ते बनवायला. बघा मी कलशाला लावून दाखवलेले आहे, तात्पुरतं नारळ ठेवलेला आहे. किती सुंदर.